नमस्कार, माझं नाव संपदा गायकवाड. मी येते 6 सप्टेंबरला श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन हा चित्रपट घेऊन. मी या चित्रपटामध्ये नेहा या नावाचं पात्र साकारती आहे. माझ्यासोबत माझ्या मूवीची पूर्ण टीम आहे. या चित्रपटामध्ये तुम्हाला सगळं धमाकेदार पॅकेज मिळेल, ज्याच्यामध्ये आहे थ्रिलर आहे, ॲक्शन आहे, रोमॅन्स आहे, सुंदर 3 गाणी आहेत, 2 हिंदी गाणी, 2 मराठी गाणी आहेत, एक हिंदी गाणं आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला सगळं सगळं बघायला मिळेल. नोकरी आणि बिझनेस याच्यावरती आलेला हा पहिला मराठी चित्रपट आहे असं मी म्हणेल. याच्यामध्ये तरुण पिढीने बिझनेसकडे कसं बघितलं पाहिजे, नोकरीकडे कसं बघितलं पाहिजे याच्यावरती आधारित हा आहे. नोकरीचे perks and cons and prawns, तसं त्याचप्रमाणे बिझनेसचे प्रॉन्स अँड कॉन्स याच्यामध्ये एकत्रित असं संमिश्र, तेच पण त्याच्यामध्ये थोडासा मनोरंजनाचा ट्विस्ट असा हा चित्रपट आहे. तर नक्की बघा 6 सप्टेंबरला.
तर सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर पहिला मराठी चित्रपट आहे जो नोकरी घोटाळ्यांवरती आहे. प्लीज तुमचे फोन सायलेंटवर करा, ज्यांचे ज्यांचे असतील ते. थोडंसं डिस्ट्रॅक्शन होतं जेव्हा आपण बोलतो तेव्हा. सगळ्यांचे प्लीज प्लीज फक्त एक थोडा वेळ, जेवढा वेळ PC चालू आहे. मराठी चित्रपट सृष्टीमध्ये आज कुठेतरी आम्ही ज्या एज जनरेशनमध्ये आहोत आणि आमच्या नंतरची सुद्धा जी जनरेशन आहे त्या जनरेशनचं कुठेतरी प्रतिनिधित्व होत नाही. असं वाटतंय की दक्षिण भारताच्या चित्रपटांकडे किंवा हॉलिवूड किंवा बॉलिवूडकडे यांचं जास्त लक्ष आहे आणि मराठी चित्रपटांकडे जी तरुण पिढी आहे, जी आजचे कॉलेज स्टुडंट्स आहेत, ते मराठी चित्रपटांना कुठेतरी इग्नोर करतायत. आणि त्याचमुळे आपण कायम ही एक कंप्लेंट आपल्याकडे असते की मराठी चित्रपट चालत नाहीत किंवा हवा तसा रिस्पॉन्स घेत नाही, शोज पुरेसे मिळत नाही. कारण फर्स्ट डे फर्स्ट शो जाऊन पाहणारा ऑडियन्स जो आहे तो तरुण वर्गच आहे आपल्याकडे आणि तो आज बॉलिवूडचे चित्रपट पाहतो. तर आम्हाला कुठेतरी असं वाटलं की बॉलिवूडसारखं किंवा साऊथसारखं काहीतरी ग्लॅमरस जर आपण मराठीमध्ये आणलं तर आपला तरुण वर्ग कदाचित ते पसंत करेल, त्याला ते नक्कीच आवडेल आणि तो कदाचित त्याला एक चान्स देईल की जरा आपण मराठी सिनेमामध्ये अशा टाईपचं काहीतरी पाहूया. तर तोच आम्हाला एक विषय सापडला, जॉब स्कॅम्स, म्हणजे नोकरी घोटाळे जे आजकाल होत आहेत. दुसरी गोष्ट, मराठी मुलांना आणि मुलींना बिझनेस करायला प्रोत्साहन दिलं पाहिजे. तर आता माझी सहकलाकार संपदा गायकवाड बोलेल. त्याच्या आधी मी एक छोटीशी वाक्य बोलायला विसरलो होतो. माझ्या फिल्म, माझं नाव जे आहे फिल्ममध्ये ते आहे जनक सिंग, जे तुम्ही आता पाहिलं. म्हणजे मी खऱ्या आयुष्यात महाराष्ट्रीयन आहे, पण मी फिल्ममध्ये अमराठी माणसाचं कॅरेक्टर केलं आहे आणि एक आउटसायडर पर्स्पेक्टिव्ह.